नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिजित वाळे आपला 12th स्टँडर्डचा महाराष्ट्र स्टेट बोर्डचा physics चा पहिलाच लेसन घेऊन आलो आहे, ज्याचं नाव आहे rotational dynamics. ज्याचा इंट्रोडक्शनचा पहिला हा व्हिडिओ असेल. यामध्ये आपण बघणार आहोत की आपला हा लेसन जो आहे rotational dynamics, यामध्ये आपण बेसिकमध्ये काय गोष्टी एक्सपेक्ट करणार आहोत. सो हा लेसन जो आहे आपल्या बोर्ड एक्झामसाठी 5 मार्काला कंपल्सरी असेल आणि विथ ऑप्शन जर असेल तर तो 7 मार्कासाठी जास्तीत जास्त विचारला जाऊ शकतो. सो आपल्या 12th standard बोर्डच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने हा लेसन जो आहे हा खूप इम्पॉर्टंट आहे. सो आपण स्टार्ट करूयात आपला इंट्रोडक्शन पासून. मग ह्या इंट्रोडक्शन मध्ये आपण काय बघणार आहोत, तर because हा आता 12th स्टँडर्डचा लेसन आहे तर मग हा आपल्या 11th स्टँडर्डच्या कोणत्या तरी लेसनशी अटॅच असणार आहे. मग ते कोणते लेसन होते, त्यामध्ये आपण आतापर्यंत काय बघितलं होतं आणि then आता ह्या लेसन मध्ये आपण आणखी काय गोष्टी एक्सपेक्ट करू शकतो, हे सर्व आपण जे आहेत आपल्या इंट्रोडक्शन मध्ये डिस्कस करणार आहोत. सो आपण स्टार्ट करूया. rotational dynamics जो आहे आपल्या physics मध्ये खूप मोठा सेक्शन आहे मोशनचा, आणि ह्या मोशनचे खूप सारे टाइप्स असतात, त्यापैकी एका टाइपचा स्टडी करणार आहोत आपण rotational dynamics मध्ये. सो आपण आधी असं बघूया की हा लेसन जो आहे आपल्या physics मधनं आहे. मग जसं आपल्याला अदर सब्जेक्टमध्ये खूप साऱ्या सब ब्रांचेस माहिती असतात, तशाच आपल्याला physics मध्ये सुद्धा खूप साऱ्या सब ब्रांचेस आहेत. मग त्यापैकी कोणत्या ब्रांच मधनं हा पर्टिक्युलर लेसन आला आहे आपण हे डिस्कस करूया. सो आपण स्टडी जो करतो आहोत, आपण स्टडी करतो आहोत physics चा. मग physics मध्ये एक ब्रांच आहे ज्याला बोललं जातं मेकॅनिक्स, आणि ही मेकॅनिक्स जी ब्रांच आहे ह्या मेकॅनिक्स ब्रांच मध्ये आपण जे आहोत मोशनचा स्टडी करणार आहोत. मोशन आणि त्याचे टाइप्स, त्यांचे ऍप्लिकेशन, हा सर्व काही जो आहे आपण मेकॅनिक्स मध्ये स्टडी करत असतो, की जो पुढे जाऊन पुन्हा एकदा आणखी दोन ब्रांचेस मध्ये जो असतो हा डिवाइड होतो. त्यापैकी एक ब्रांच आहे स्टॅटिक्स आणि दुसरी ब्रांच जी आहे याला बोललं जातं कायनेटिक्स. यापैकी स्टॅटिक्स जो आहे यामध्ये आपल्याकडे इथे जर मेकॅनिकल एनर्जी आपण एखाद्या ऑब्जेक्टला जर दिली आणि तो जर ऍट रेस्ट जर असेल, आता त्याच्यामध्ये काय चेंजेस होतील हा सर्व स्टडी आपण स्टॅटिक्स मध्ये करतो. आणि त्या पर्टिक्युलर ऑब्जेक्टला जर मेकॅनिकल एनर्जी जर दिली आणि आता जर तो मोशन मध्ये जर आला तर त्याचा स्टडी जो आहे आपण कायनेटिक्स मध्ये करणार आहोत. सो वन्स अगेन हा स्टॅटिक जो आहे, स्टॅटिक मध्ये आपण स्टडी करतो रेस्टचा आणि कायनेटिक्स जो आहे यामध्ये स्टडी करणार आहोत आपण मोशनचा, की जो पुन्हा एकदा दोन पार्ट मध्ये डिवाइड होणार आहे. कोणते दोन पार्ट आहेत आपण तेही बघूया. यापैकी एक पार्ट जो आहे याला बोललं जातं कायनेमॅटिक्स आणि दुसरा पार्ट जो आहे याला बोललं जातं डायनॅमिक्स.
आणि यापैकी हा जो कायनामॅटिक्स जो आहे यामध्ये स्टडी करणार आहोत आपण ओनली मोशनचा, आणि हा जो डायनॅमिक्स जो असेल यामध्ये स्टडी करणार आहोत आपण मोशन आणि त्या मोशनसाठी रिस्पॉन्सिबल असलेला फोर्स जो असेल याचा स्टडी करणार आहोत आपण डायनॅमिक्स मध्ये. सो आता आपल्याला हा जो वर्ड आहे डायनॅमिक्स याचा मिनिंग समजला असेल की ह्या लेसन मध्ये आपण मोशन आणि त्या मोशनवरती अप्लाय होणारा फोर्स या दोघांचाही बरोबर स्टडी करणार आहोत. आणि then आपला लेसन आहे rotational dynamics. बरं, मग ह्या सर्व ब्रांचेस पैकी 11th स्टँडर्डला कोणते कोणते लेसन होते? तर आपल्या 11th स्टँडर्डचा लेसन नंबर 3 आणि लेसन नंबर 4 जे आहे मोशन इन प्लेन आणि लॉज ऑफ मोशन, ह्या लेसन मध्ये आपण ऑलरेडी मोशन, मोशनचे टाइप्स, मोशनच्या बेसिक कन्सेप्ट आणि सर्क्युलर मोशन आणि रोटेशनल मोशन यांचं इंट्रोडक्शन बघितलेलं आहे. तोच लेसन जो आहे आपण पुढे कंटिन्यू करतो आहोत 12th स्टँडर्डला rotational dynamics मध्ये. मग मोशन म्हणजे एक्झॅक्टली काय आहे, त्याचे किती टाइप्स होतात आणि त्यानंतर आपण ह्या rotational dynamics मध्ये कोणत्या टाइप ऑफ मोशनचा स्टडी करणार आहोत हे सर्व आपण इथे डिस्कस करूया. सो आपण स्टार्ट करूया की आपल्याकडे हा जो मोशन जो आहे या मोशनचे आपण करणार आहोत टाइप्स. मग कोणत्याही गोष्टीचे जेव्हा आपण टाइप्स करतो ते टाइप्स करत असताना आपण काहीतरी बेस यूज करत असतो. मग मोशनचा स्टडी करत असताना मॅक्झिमम टाइम्स आपण असं कन्सिडर करतो की मोशन कशाला बोलणार आहोत, जर आपल्याकडे एखादा ऑब्जेक्ट आहे आणि त्या ऑब्जेक्टची वेलॉसिटी जर नॉन झिरो जर असेल तर त्याला बोलणार आहोत आपण तो ऑब्जेक्ट असेल मोशन मध्ये. मग आता वेलॉसिटी जी आहे ही वेलॉसिटी आहे वेक्टर क्वांटिटी आणि वेक्टर क्वांटिटी मध्ये असते मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन दोघेही. मग आपण मोशनचे टाइप्स करणार आहोत मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन दोघांच्या बेसिसवरती. एकदा आपण करूया types of motion on the basis of direction. आपल्याला 11th आणि 12th standard मध्ये मॅक्झिमम टाइम्स मोशनचा स्टडी जो आहे आपण डायरेक्शनच्या बेसिसवरती करणार आहोत. मग जर एखाद्या ऑब्जेक्टचं जर आपण मोशनचं डायरेक्शन जर बघितलं तर आपल्याकडे मोशनचे किती टाइप्स होऊ शकतात, तर टोटल असणार आहेत 5 टाईप आणि त्यांच्या नावावरूनच आपल्याला त्याचा स्टडी जो आहे बेसिक आयडिया आपल्याला येऊन जाईल. सो जर एखादा मोशन जर स्ट्रेट डायरेक्शन मध्ये जर होत असेल तर याला बोलणार आहोत आपण लिनियर मोशन. जर एखादा object along the circumference of the circle जर परफॉर्म करत असेल तर त्याला बोलणार आहोत आपण सर्क्युलर मोशन. एखादा ऑब्जेक्ट जर स्वतः भोवती जर फिरणार जर असेल लाईक अ फॅन तर याला बोलणार आहोत आपण रोटेशनल मोशन.
एखादा ऑब्जेक्ट जर टू अँड फ्रो किंवा व्हायब्रेटरी टाईपचं मोशन जर परफॉर्म करणार असेल तर अशा टाईप ऑफ मोशनला बोलणार आहोत आपण ऑसिलेटरी मोशन किंवा ऑसिलेशन. आणि असं मोशन ज्यामध्ये त्या मोशनची डायरेक्शन कंटिन्युअसली चेंज होते आहे आणि ती फिक्स नाहीये, अशा टाईप ऑफ मोशनला बोलणार आहोत आपण इरेग्युलर मोशन किंवा रॅन्डम मोशन असंही आपण बोलू शकतो. मग बर्ड्सचं जे मोशन आहे ते मोशन असतं इरेग्युलर मोशन, ज्यामध्ये ते कंटिन्युअसली डायरेक्शन चेंज करत असतात. यापैकी आपल्याला लिनियर, सर्क्युलर, रोटेशनल आणि इरेग्युलर मोशन. आपण 11 स्टँडर्डचा 3 नंबरचा लेसन होता मोशन इन प्लेन, यामध्ये आपण लिनियर मोशन जो आहे याचा स्टडी स्टार्ट केलेला. आणि lesson number 4 laws of motion, यामध्ये आपण लास्टला सर्क्युलर मोशनचा इंट्रोडक्शन बघितलं होतं आणि ह्या सर्क्युलर मोशनचे ऍप्लिकेशन्स आणि पूर्ण रोटेशनल मोशनचा स्टडी करणार आहोत आपण. आपला हा पहिला लेसन जो आहे which is rotational dynamics, ज्यामध्ये आपण बघणार आहोत. Then जसं आपण डिस्कस केलं की ही वेलॉसिटी जी आहे ही वेक्टर क्वांटिटी आहे, त्यामध्ये डायरेक्शन आणि मॅग्निट्यूड सुद्धा इम्पॉर्टंट असते. मग जर आपण आपल्याकडे असलेल्या मोशनचे जर टाईप जर केले on the basis of magnitude, आता काय टाईप होतील तर आता आपल्याकडे दोन टाईप होणार आहे मोशनचे. त्यापैकी पहिला टाईप असेल युनिफॉर्म मोशन आणि दुसरा टाईप असणार आहे नॉन युनिफॉर्म मोशन. मग जर आपल्याकडे असलेल्या मोशनची वेलॉसिटी जर कॉन्स्टंट जर असेल तर त्याला बोललं जाईल युनिफॉर्म मोशन, आणि जर त्याची वेलॉसिटी जर कॉन्स्टंट नसेल तर याला बोलणार आहे आपण नॉन युनिफॉर्म मोशन. एवढा इझी पार्ट आहे. बरं, मोशनचे फक्त एवढेच टाईप होतात का? तर नाही, आपण मोशनचे आणखी वेगळ्या पद्धतीने टाईप करत असतो on the basis of the period, which is आपल्याकडे असलेलं मोशन जर ते स्वतःला इक्वल इंटरव्हल मध्ये जर रिपीट करणार असेल तर त्याला बोलणार आहोत आपण पिरियॉडिक मोशन किंवा on the basis of period. आपल्याकडे मोशनचे पुन्हा एकदा दोन टाईप पडतात, त्यापैकी पहिला टाईप आहे पिरियॉडिक मोशन आणि दुसरा टाईप जो असणार आहे which is non periodic motion. हे असतील आपल्या मोशनचे टाईप. अजूनही आपण जर 11 स्टँडर्डचा 3 नंबरचा लेसन मोशन इन प्लेन जर बघितला तर प्लेनचा मिनिंग आपल्याला अजून इथे समजलेला नाहीये. यासाठी आपण फायनली मोशनचे लास्ट टाइम टाइप्स करणार आहोत on the basis of the dimensions. मग डायमेन्शन्स म्हणजे काय, तर आपल्याकडे त्या मोशनला एक्सप्रेस करण्यासाठी कोणत्याही मोशनला एक्सप्रेस करण्यासाठी किती ऍक्सिस यूज होणार आहेत. जर एकच ऍक्सिस यूज होणार असेल कोणताही तर याला बोललं जाईल वन डायमेन्शनल मोशन. जर दोन ऍक्सिस यूज करणार असेल तर याला बोललं जाईल टू डायमेन्शन. आणि जर याला तीनही डायरेक्शन्स किंवा तीनही डायमेन्शन्स एक्स, वाय आणि झेड जर यूज करावे लागत असतील तर त्याला बोलणार आहोत आपण थ्री डायमेन्शनल मोशन. मग यापैकी हा जो वन डायमेन्शनल मोशन जो आहे याला बोललं जातं motion in a line. Then two dimension वाल्या मोशनला बोललं जातं मोशन इन अ प्लेन. आणि then आपला 11 स्टँडर्डचा 3 नंबरचा जो लेसन होता तो होता मोशन इन अ प्लेन, ज्यामध्ये आपल्याला स्टडी करायचा होता दोन ऍक्सिसच्या हेल्पने. आणि then लास्टला आपल्याकडे थ्री डायमेन्शनल मोशन जो आहे याला बोललं जातं मोशन इन स्पेस, ज्यामध्ये आपण बर्ड्स, एरोप्लेन्स अँड ऑल ह्या सर्वांचा मोशनचा जो स्टडी आहे आपण motion in space which is three dimensional motion मध्ये करणार आहोत. तर आपण आतापर्यंत 11 स्टँडर्ड मध्ये आपण जो थर्ड लेसन जो बघितला होता मोशन इन प्लेन, यामध्ये आपण ऑलरेडी स्टार्ट केला होता मोशन इन लाईन पासन, ज्यामध्ये आपण लिनियर मोशनचा स्टडी कंप्लीट केलेला. आणि मोशन इन प्लेन मध्ये आपण सर्क्युलर मोशन जो आहे याचं इंट्रोडक्शन ऑलरेडी बघितलेलं आहे आणि त्या सर्क्युलर मोशनचे ऍप्लिकेशन आणि रोटेशनल मोशन हा एंटायर स्टडी जो आहे आपण आपला आजचा जो पहिला लेसन आहे यामध्ये स्टार्ट करणार आहोत. सो इंट्रोडक्शन मध्ये आपल्याला एवढ्या गोष्टी ऍटलिस्ट माहिती असणं हे कंपल्सरी आहे. Thank you.